नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे खूप छान वातावरण होतं. असं वाटत होतं की आज पाऊस येईल, पण आला नाही. पण वातावरण मात्र खूप छान होतं. आणि काल रात्री आम्ही ठरवलं होतं की आज काहीतरी गोड बनवूया, म्हणून काल रात्री अर्धी वाटी, छोटीशी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले, ते धुतले आणि रात्रभरासाठी भिजत घालून ठेवले होते. आणि खरं तर रात्रभर भिजत घालायची काही गरज नाही आहे, जर कोमट पाण्यामध्ये ठेवलं ना तर अर्ध्या तासातसुद्धा भिजतात असे इतके छान. तर मी रात्रीच भिजायला घातले होते, कारण की मला सकाळी सकाळी मुलांना डब्बा द्यायचा होता म्हणून. तर आता हे मी शेंगदाणे आहेत ना, ते आपण जसं पावटे सोलतो ना तसे सोलायचे आणि त्याचे दोन तुकडे पण करायचे. खरं तर मी जर हे मुलांना सोलायला दिले ना तर मुलं असं सोलत बसतात आणि ते पटापट सोलून देतात. पण जर मी एकटी सोलणार असेल ना तर आपलं जे ग्लासाचं बूड असतं ना त्याने मॅश करते, पोटॅटो मॅशरसारखं, तर त्याचे दोन तुकडेसुद्धा होतात आणि त्याची सालसुद्धा निघते. मग पाण्यातून जर का आपण पाणी त्याच्यावर टाकलं की ती साल असते ती वर येते, थोडीशी हलवून हलवून आपण काढायची. तर माझे हे शेंगदाणे आहेत ते सोलून झाले आहेत छान आणि मी आता ते बाजूला ठेवून घेतले. आणि गूळ घेतलेला आहे तो मी किसून घेते, जे किसणीचे मोठे दात आहेत ना त्याने मी किसणीने किसून घेतलेले आहेत, कारण की मला एक वाटी गूळ लागणार आहे आणि तो पाण्यात विरघळला पाहिजे म्हणून मी तो किसून घेतलेला आहे. आणि मी ही एक वाटी आहे ना तितका गूळ घेतला आहे आणि अर्ध वाटी पाणी. आता याच वाटीने मी सगळं साहित्य मोजणार आहे. आता टाकलेला गूळ आहे तो पाण्यामध्ये विरघळला पाहिजे, तर थोडासा मिक्स करून घेते. आता गूळ किसला जरी असेल तरीसुद्धा त्याला विरघळायला थोडासा वेळ लागणार, तर मी आणखीन थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे मी पाऊण वाटी इतकं पाणी घेतलं आहे. आता थोडासा जायफळाचा तुकडा आणि दहा बारा वेलची आणि थोडीशी बडीशेप म्हणजे छोटा एक चमचा घेतलेला आहे. आधी मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं होतं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की सकाळपासूनच आमची लाईट गेली आहे, म्हणजे वातावरण खराब झालं की लाईट जाणार, तर लाईट गेली आहे. मग आता म्हटलं चला खलबत्त्यामध्येच चेचून टाकावं. तर आता मी वेलच्या न सोलताच मिक्सर ह्याच्यामध्ये टाकलं आहे खलबत्त्यामध्ये, तर लगेचच आपले बघा साली तशाच निघून जातात. तर आता त्याच्यासाठी मला वेगळा वेळ लाग वेळ लागला नाही आणि माझ्या वेलचीसुद्धा सोलून निघाल्या. आणि आता मी हा मसाला जो आहे ना तो खूप बारीक नाही करणार, ओबडधोबड करणार, कारण की जी बडीशेप आहे ना ती आपली दाताखाली यायला पाहिजे. पण वेलची मात्र थोडीशी जरा जास्त चांगली वाटली गेली पाहिजे, नाहीतर मुलांच्या दाताखाली जर आली ना वेलचीचे दाणे तर मग ते मुलांना आवडत नाही. म्हणजे माझ्या मुलांना तरी तसं तशी सवय आहे म्हणून सांगते. तर आता मी ह्या ओबडधोबड मसाला वाटलेला तो आता आपल्या ह्या गुळाच्या पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि अगदी छोटा चमचा पाव चमचा मी मीठ टाकलेला आहे. जे आता टाकलं ना ते मीठ होतं, मीठ आवर्जून टाका, त्याच्यामुळे गोड पदार्थ खूप छान होतो. आणि मी आत्ता बनवते ते गुलगुले बनवते आहे. तर आता मी हा खायचा सोडा तो सुद्धा चिमूटभर टाकला होता. आणि आत्ता ह्याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आता मी मिक्स केल्यानंतर माझ्या लक्षात येईल की आपण आणखीन किती पीठ टाकायला पाहिजे. तर त्यासाठी ना मी कधी पण आधी हा गुळाचं पाणी तयार करून घेते आणि त्याच्यानंतर जितकं मावेल तितकं पीठ टाकते, ज्याच्याने आपल्याला अंदाज येईल. आणि जर का आपण वरून पाणी टाकलं ना तर म्हणजे असा अंदाज येत नाही, मला असा अंदाज येतो, मग मी असंच बनवते कधी पण. आणि आपल्या गुळाच्या ज्या खडे वगैरे आहेत ते छानपैकी मोडले गेलेत आणि गाठीसुद्धा मोडल्यात. तर आता मी आणखीन अर्धा वाटीपेक्षा जरासं कमी असं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते एकदम परफेक्ट आहे. म्हणजे पाऊण वाटी पाण्यासाठी आणि एक वाटी गूळ, त्याच्यामध्ये दीड वाटीपेक्षा जरासं कमी गव्हाचं पीठ बरोबर मावतं. आणि जर का असं वाटलंच ना की थोडंसं घट्ट आहे तर अगदी छोटेसा दोन चमचे पाणी टाका तुमच्या अंदाजाप्रमाणे. पण इतकं जे मी टाकलेलं मिश्रण आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. तर आता आपण जे शेंगदाणे सोलले होते ना ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हे सुद्धा आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. हे गुलगुले जे आहेत ना त्याच्यामध्ये शेंगदाणे जे सोललेले आता आपण टाकलेले आहेत ते भिजवून, कच्चे असेच टाकू नका, भिजवून टाका. आणि बघा जे तुम्ही जेव्हा खाल ना ते इतके छान लागतात ना चावताना, खूप म्हणजे दाताखाली येतात तेव्हा खूप छान लागतात. ही माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. आणि आपण त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकला आहे त्याच्यामुळे ते इतके छान खुसखुशीत होतात ना. पण माझ्या सासूबाई आहेत ना त्या सोडा टाकायचे नाहीत, पण मी आपण भज्यात टाकतो ना तर भजी कसे कुरकुरीत म्हणजे खुसखुशीत होतात ना तसे व्हावेत म्हणून मी तसं टाकायचे आधी. पण मला असं वाटायचं की मीच तसं शोध लावला आहे की काय, पण तसं नाही आहे. आणि आणखीन एक करू शकतो आपल्या या पिठामध्ये, जर तुमच्याकडे केळं असतील ना घरामध्ये तर एखादं छोटं केळं किंवा मोठं केळं असेल तर त्यातलं अर्धं केळं, पिकलेलं केळं जर तुम्ही याच्यात मॅश करून टाकलात ना तर आणखीन खूप खूप छान लागतं. पण आता माझ्याकडे नाही आहे तर मी नाही टाकलं. तर आता मी ना भजीसुद्धा इतके छोटे छोटेसे करते, कारण की ते तेलात गेल्यानंतर ते फुगतात तळताना, मग त्यासाठी मी आधी टाकतानाच ते अगदी छोटे छोटेसं टाकते. कारण की भजीसुद्धा असे जर का आपण नाजूक नाजूक टाकले ना तर ते तळल्यानंतर खायलासुद्धा छान वाटतात, बघायलासुद्धा ते छान वाटतात, आपल्याला ताटात वाढतानासुद्धा खूप छान वाटतात ते. आणि मी बऱ्याच वेळा भजी करते ना तर बऱ्याच मला अशा कमेंट येतात. तर आता हे गुलगुलेसुद्धा मी इतकेच नाजूक नाजूक असे सोडून ठेवलेत, तर आता ते खातानासुद्धा इतके छान वाटतील. जर का आपण खूप मोठे मोठे केले ना तर पहिली गोष्ट तर ते शिजत नाहीत व्यवस्थित, पण नाजूक नाजूक केले ना तर इतके छान खुसखुशीत होतात ना, खूप मस्त होतात, आतपर्यंत शिजतात. म्हणून ते कधीही टाकताना अगदी छोटे छोटेसे टाका. आणि यातले जे शेंगदाणे आहेत ना ते खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हा त्याचा पहिला बाईट घ्याल तर इतके अप्रतिम लागतात, खूप छान लागतात. तर माझ्या सासूबाई आधी म्हणायच्या की हे जे भजी आहेत ना त्यांना ते गुलाबजाम म्हणायचे, तर ही पूर्वीच्या काळातले गुलाबजाम आहेत म्हणून. तर आता माझं हे सगळे छान असे खरपूस तळून झालेले आहेत आणि असेच नाजूक नाजूक सोडून घ्यायचे. आणि सगळ्यात आधी तर ना पाण्यामध्ये आपण हात बुडवायचा आणि त्याने ते टाकायचं, म्हणजे आपलं जे हे पीठ आहे ना ते गव्हाचं पीठ असल्यामुळे ते चिकट असतं आणि ते बोटांना चिटकतं आपल्या. मग त्यासाठी आपण जर का बोटं जर पाण्यामध्ये भिजवत राहिलो ना, म्हणजे आपल्या जवळ एक पाण्यामध्ये म्हणजे आपल्याजवळ एक वाटी पाणी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये सतत बोटं बुडवून बुडवून त्याच्यामध्ये आपण हे भजी टाकायचे. जर का तुम्हाला हे छोटे छोटेसे टाकायला जमत नसेल ना तर तसं तुम्ही हाताने पाणी पाण्यामध्ये बोटं बुडवून बुडवून करा, म्हणजे पीठ तुमच्या हाताला चिटकणार नाही. आणि बघा आतपर्यंत इतकं छान शिजले होते. आणि मी नेहमी ना हे चहाबरोबर देते मुलांना, म्हणजे सकाळचा चहा असू देत किंवा संध्याकाळचा चहा असू देत, पण सगळ्यां आणि पावसात वगैरे पावसाचं वातावरण असेल ना तेव्हा हे खायला खूप मस्त वाटतं. म्हणजे नाश्त्यामध्ये खूप छान वाटतं खायला. आणि याच्यामध्ये जर का तुम्ही ओले खोब ओलं खोबरं आहे ना त्याचे पण छोटे छोटे तुकडे करून जर टाकलेत ना तर ते सुद्धा ना खूप छान लागतात. म्हणजे शेंगदाणेसुद्धा टाकायचे आणि ते ओलं खोबरं आहे ना ते सुद्धा टाकायचे. म्हणजे बघा तुम्हाला जसं आवडेल तसं, पण मी तुम्हाला सांगितलं तसं एकदम छान असे लागतात. तर तुम्हीसुद्धा हे नक्की करून खा. तर आता माझे हे सकाळच्या चहाबरोबर झालेले आहेत. आता जितके मी आता तुम्हाला दिसत आहेत ना माझ्या या पात्रामध्ये, तर त्याच्यापेक्षा जास्त अजून माझ्याकडे पीठ उरलेलं आहे. पण आधी आता मी मुलांची कॉलेजला जायची तयारी करणार, मग त्याच्यानंतर मग बाकीचे आणखीन करेल, म्हणजे याच्यापेक्षा आणखीन माझे होणार आहेत. पण आता माझा चहा वगैरे झाला आहे आणि मुलांना ते वाढायचं पण आहे आणि मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर नक्की करा आणि खा.